खूप खूप आमच्या ग्रुपच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. Bill Gates never did a Lakshmi Puja, but he is a richest man. And Einstein never did a Saraswati Puja, but he was the most intelligent.
थांबा काकू, तुम्ही जरा.
So believe in work, not in luck. याच म्हणीप्रमाणे तुम्ही आदरणीय मोहिनीताई, तसेच त्यांच्या तुम्ही तुमच्या केवळ नशिबावरच विश्वास न ठेवता तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने आणि जिद्दीने समाजासाठी जे उत्कृष्ट कार्य केले, तर त्यांचा आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो.
Thank you so much. Thank you.
आणि तेच सांगायचे आहे की जसे सूर्याला त्याच्या प्रतिभेची ओळख करून दाखवायची गरज नाही, तसेच तुमचे कर्तृत्व कसे आहेत आणि तुम्ही लोकांसाठी किती धडपड केलेली आहे हे आम्हा सर्व परिपूर्णपणे सर्वांनाच माहीत आहे. तर अशाच आमच्या ग्रुपच्या वतीने आम्ही तुम्हाला पुढच्या भावी याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचं असं सहकार्य आम्हाला मिळो अशा आम्ही
धन्यवाद सगळ्यांचं खूप मुलांना. जी, thank you, thank you so much, thank you. खूप छान बोलले, खूप. तुम्ही सगळे पण आतमध्ये बसा, चहा घेऊन जा.
मोहिनीताई, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला भावी आमदार, भावी खासदार आणि भावी खूप खूप शुभेच्छा.